नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH आ VYAKTIVISHESH आ VYAKTIVISHESH आ VYAKTIVISHESH.
नमस्कार. रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे सिद्धी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या VYAKTIVISHESH या कार्यक्रमात आज आपण VYAKTIVISHESH या आपल्या आजच्या कार्यक्रमामधून LEONARDO DA VINCI यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. LEONARDO DA VINCI याचा जन्म पंधरा एप्रिल चौदाशे बावन्नमध्ये झाला. हे इटालियन प्रबोधन काळातील श्रेष्ठ चित्रकार, कलावंत, वैज्ञानिक व तत्वचिंतक तसेच शिल्पकार, वास्तुकार, अभियंता, संगीतकार, शरीरविज्ञ, गणिती, निसर्ग वैज्ञानिक, संशोधक, तत्वज्ञ अशा अनेक विविध गुणांनी त्याचे कलाजीवन संपन्न होते. LEONARDO DA VINCI याचा जन्म फ्लॉरेन्सजवळ विंची या खेड्यात झाला. त्यांचे वडील सेर पियरो हे फ्लॉरेन्समधील प्रतिष्ठित लेख प्रमाणक आणि जमीनदार होते, तर आई शेतकरी कुटुंबातील होती. लिओनार्दो त्यांची अवैध संतती होय, पण पुढे पित्यांनी त्याचा प्रतिपाळ केला. लहानपणी ते सुरेल आवाजात गात आणि ल्यूट वाजवत असल्याचे उल्लेख देखील सापडतात. पण केवळ संगीत साधना किंवा कला जोपासना यातच त्यांचे मन रमले नाही, तर ज्ञानप्राप्तीसाठी तीव्र लालसा आणि एक अस्वस्थ कुतूहल त्यांना सतत वेगवेगळ्या दिशांनी खेचून नेत असे. मानवी विचाराच्या कक्षेत येणारी प्रत्येक गोष्ट समजावून घेण्याची स्वाभाविक उर्मी त्याच्यात होती. त्याच्या वडिलांनी त्याला वयाच्या सुमारे पंधराव्या वर्षी वेररॉक्कियो हा प्रसिद्ध या प्रसिद्ध चित्रकाराच्या कार्यशाळेत उमेदवारीसाठी धाडले. तेथे त्यांनी चित्र आणि शिल्पकलेचे प्राथमिक धडे घेतले.
वेरोरॉक्योच्या बाप्तिझम ऑफ क्राइस्ट सुमारे चौदाशे सत्तावन्न या भित्तिचित्राच्या डाव्या बाजूच्या कोपऱ्यातील एका देवदूताचे देवदूताचे चित्र हे लिओनार्दो यांनीच रंगवले. त्यात त्याचे चित्रकौशल्य प्रकर्षाने दिसून येते. फ्लॉरेन्समध्ये लिओनार्दोने दहा ते बारा वर्षे शास्त्र आणि कला यांची निस्सीम उपासना केली. चौदाशे बहात्तरमध्ये ते फ्लॉरेन्सच्या चित्रकार संघाचा म्हणजेच गिल्डचा प्रमुख चित्रकार बनला. त्याने स्वतः निर्मितीकाल नो नोंदलेले आद्य रेखाचित्र ऑर्नो लँडस्केप हे पाच ऑगस्ट चौदाशे त्र्याहत्तरमध्ये बनवले आणि त्यात खडकांची घडण व भूरचना याविषयी त्याने संशोधनात्मक निरीक्षण केले आणि हे आपल्याला प्रत्ययास येते. चौदाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्याने फ्लॉरेन्स येथे स्वतःचे कलागृह स्थापन केले. ॲडोरेशन ऑफ the Magi हे चर्चमधील वेदीचित्र रंगवण्याचे मोठे काम त्याला मिळाले. हे चित्र जरी अपूर्ण राहिले तरी तर त्यातही त्याचे चित्रनिर्मितीचे कौशल्य आणि नवा दृष्टिकोन दिसून येतो. मिलानचा ड्यूक लोदोविको स्फॉर्सच्या निमंत्रणावरून ते चौदाशे ब्याऐंशीमध्ये मिलनला त्याच्या दरबारी रुजू झाले. त्याचा तेथील वास्तव्याचा काळ कलानिर्मितीच्या दृष्टीने भरभराटीचा ठरला. तिथे त्याने राजघराण्यातील प्रमुख व्यक्तींची हुबेहूब चि व्यक्तिचित्रे रंगवली. मिलान नगरीचा सरकारी अभियंता म्हणून देखील त्यांनी काम केले. नगरामध्ये विविध रंजन प्रकारची प्रकारच्या योजना तसेच एकाखाली एक असे रस्ते तयार करून रहदारीची वेळी अपघात टाळण्याच्या दृष्टीने रस्त्यांची पुनर्रचना, शहराचे सौंदर्य वृद्धिंगत करणारी सरोवरे, धबधबे, उद्याने यांसारख्या विविध योजना अशा अनेक कल्पना समाविष्ट असलेला आदर्श नगररचनेचा आराखडा त्याने तयार केला. शिल्पकलेतील त्याची महत्त्वपूर्ण निर्मिती महत्त्वपूर्ण निर्मिती ही देखील याच काळात मिलानमध्ये आकारास घडली आकारास आकारास आली. ड्यूकच्या पित्याच्या पित्याचा फ्रान्सिस्को स्फॉर्सचा भव्य अश्वारूढ पुतळा ब्रॉन्झमध्ये घडवण्याचे काम देखील त्यांनी हातात घेतले. त्यासाठी प्रचंड अवाढव्य आकारमानाचा घोडा त्याने भाजक्या मातीमध्ये तयार केला होता. हा घोडा त्या काळात जगातले आठवे आश्चर्य मानले जात होते. पण दरम्यानच्या युद्धकाळात ब्रॉन्झच्या तुटवड्यामुळे तो ब्रांझमध्ये ओतता आला नाही. तसेच घोड्यावरचा पुतळा देखील तयार झाला नाही. अल्पावधीतच तो मातीचा घोडा देखील नष्ट झाला.
मिलानमधील वास्तव्यात LEONARDO DA VINCI यांनी व्हर्जिन ऑफ the rocks हे प्रसिद्ध वेधचित्र रंगवले. या चित्राच्या ल्युव्हर पॅरिस येथील व नॅशनल गॅलरी लंडन येथील दोन आवृत्त्या उपलब्ध आहेत. या चित्रात गूढरम्य निसर्गाच्या पार्श्वभूमीवर एका गुहेमध्ये जॉन आणि येशू या बालकांची भेट कुमारी माता मेरी व देवदूत यांच्या सानिध्यात रंगवली आहे. संदिग्ध बाह्यरेषा, गुहेतील धूसर प्रकाश, सौम्य सर सौम्यसर रंगछटा यामुळे चित्राला साक्षात साक्षात्कारी आध्यात्मिक अनुभूतीचे वलय लाभलेले आहे. व्यक्तिचित्रातील व्यक्तिप्रतिमा पिरॅमिड रचनेमध्ये बसवलेल्या आहेत. मिलानमध्ये एका मठाच्या भिंतीवर रंगवलेले the last सपर हे भव्य भित्तिलेप भित्तिलेपचित्र याच काळातले आहे. पण या भित्तिलेपचित्रात तैलरंगांचा वापर केल्यामुळे ते अल्पकाळातच खराब झाले. मात्र प्रबोधनाच्या उत्कर्ष काळातील हे एक श्रेष्ठ चित्र मानले जाते. त्यात येशू ख्रिस्तानी आपल्या निकटवर्ती बारा शिष्यांसमवेत घेतलेल्या अंतिम भोजनाचे दृश्य रंगवलेले आहे. यापैकी एक शिष्य आपला विश्वासघात करील असे भाकीत ख्रिस्त यांनी प्रसंगी वर्तवलेले आहे. त्याचा परिणाम वेगवेगळ्या शिष्यांवर भिन्न भिन्न प्रकारे झाला. त्यांचा संमिश्र संमिश्र भाव भावनेचे व मानसिक ताणतणावांचे चित्रण अत्यंत सूक्ष्मपणे आणि प्रभावीरित्या लिओनार्दो यांनी केलेले आहे. या चित्राची रचना समतोल पद्धतीची असूनही त्यातील मानवी आकृत्यांची गतिशीलता प्रभावी आणि परिणामकारक आहे. व्यक्तिचित्रणाला मानसशास्त्रीय बैठक प्राप्त करून देणारे हे कलेच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण चित्र होय. मोनालिसाच्या व्यक्तिचित्रणाला देखील अशीच सूक्ष्म भावदर्शनाची मानसशास्त्रीयता मानसशास्त्रीय बैठक आहे. फ्रेंचांनी चौदाशे नव्याण्णवमध्ये मिलानवर हल्ला केला. परिणामी लिओनार्दो मिलान सोडून पंधराशेमध्ये फ्लॉरेन्सला परतले. तिथे काही काळ लष्करी अभियंता म्हणून त्यांनी काम केले. ह्या काळात ते मानवी देहाचे छव शवविच्छेदन विपुल प्रमाणात करून शरीररचनाशास्त्राची जाणकारी प्राप्त त्यांनी केली आणि तो त्या काळातील सर्वात निपुण शरीरविज्ञ म्हणून मान्यता पावला. या कालखंडात त्याने तीन मोठे कलाप्रकल्प हाती घेतले. The battle of आंग्रिया हे भव्य भित्तिचित्र, पण ते अपूर्णच राहिले. सेंट अँड समावेत कुमारी माता व बालक येशू या विषयावर त्याने अनेक रेखाटने केली. त्यापैकी पॅरिसच्या लवर संग्रहालयात असलेले Saint Anne, the Virgin and the Infant Christ with a lamp हे रंगचित्र अप्रतिम आहे. या चित्राचे वैशिष्ट्य म्हणजे चित्रातील नेटक्या सुबक व्यक्तिपत्र व्यक्तिप्रतिमा व त्यांची पिरॅमिड रचना. पौराणिक विषयावरील लेडा अँड the Swan या चित्राची अनेक रेखाटने त्यांनी केली. लेडाच्या स्त्री प्रतिमेचे प्रवाही प्रवाही वक्राकार रेषांकन पुढील चित्रकारांना प्रेरणादायी ठरले. फ्लॉरेन्समधील बड्या स्त्री पुरुषांची व्यक्तिचित्रे रंगवण्यात त्याने बराच काळ व्यतीत केला. मोनालिसा हे जगद्विख्यात कलाकृती ह्याच काळात घडली. फ्लॉरेन्समधील फ्रान्चेस्को देल जोकांदो जोकोंदो या व्यापाऱ्याच्या तिसऱ्या पत्नीचे हे व्यक्तिचित्रण कलेच्या इतिहासात अद्वितीय आणि अजरामर ठरले. व्यक्तिचित्रण कलेत ही सर्वोच्च सिद्धी मानली जाते. मोनालिसाच्या चेहऱ्यावरचे गूढ मंदस्मित, डोळ्यातील विलक्षण चैतन्यपूर्ण जिवंत भाव आणि त्यातून डोकावणारे सूक्ष्म कारुण्य, हातांचे व त्यावरील वस्त्रांच्या चुण्यांचे अत्यंत कौशल्यपूर्ण सुबक रेखाटन, चित्राला दिलेली निसर्गाची काल्पनिक गिरिप्रदेशाची गूढरम्य पार्श्वभूमी, धूसर बाह्यरेषा आणि सौम्य रंग या तंत्राच्या कटाक्षाने केलेला वापर ही या चित्राची ठळक वैशिष्ट्ये होत. चित्रावरील हळूवार छायाधूसर अवगुंठन व छायाप्रकाशाचा सूचक वापर यामुळे चित्रास यथादर्शनीय सखोलता प्राप्त होऊन परिणामी त्याचे त्याच्या गूढरम्य मुग्धेत अधिकच भर पडते. संदिग्धता संदिग्धता व अनेक कार्यसूचकता ही श्रेष्ठ कलावृत्तीची मुख्य लक्ष लक्षणे मोनालिसामध्ये पूर्णशाने दुग्धोरच झाली. लिओनार्दो सोळाशे सहामध्ये मिलनमध्ये परतले. तेथे ते पंधराशे लिओनार्दो पंधराशे सहामध्ये मिलनला परतले. ते तेथे पंधराशे तेरापर्यंत होते. या काळात त्यांनी आणखीन एक अश्वारूढ पुतळ्यावर काम सुरू केले, पण त्याची फक्त रेचा रेखाटनेच ते करू शकला तो करू शकला. नंतर तो रोम येथे गेला. पुढे फ्रेंच राजा पहिल्या फ्रान्सिसने त्याला फॉन्टेनब्लो येथे आपल्या दरबारी बोलून घेतले आणि राजाची अग्रणी चित्रकार, वास्तुकार, यंत्रज्ञ म्हणून त्याचा त्याला मानाचा किताब दिला. तसेच आम्वाझनिक आम्वाझन आम्वाज नजीक क्लाउस्क येथे त्याला निवासस्थान दिले. Saint John the Baptist Baptist हे त्याचे अखेरचे रंगचित्र. क्लाउक्स येथे त्याचे निधन झाले. लिओनार्दोच्या नंतर तरुण चित्रकारांवर खूपच प्रभाव पडला. फिलिप्पिनो लिप्पी Raphael, Michelangelo प्रभृतींची प्रभृतींचा प्रभृतींचा त्यात समावेश होतो. लिओनार्दो याच्या मते काव्य आणि कला ही अस्सल वास्तव्याच्या ज्ञानाचे साधन होत. केवळ मानसिक कल्पनारंग एवढाच कलेचा अर्थ नाही. विज्ञानात सत्याचे मूल्य जेवढे आहे त्यापेक्षा कलेला कमी नाही. दोन्हीतील सत्य सारख्याच तोलाचे आहे आणि या दोन्ही सत्यांचा पाया अचूक आणि सूक्ष्म निसर्ग निरीक्षण हाच आहे. या दोन्ही सत्यांचा पाया निसर्ग आणि सूक्ष्म निरी निसर्ग निरीक्षण हाच आहे. निसर्ग आकार घेऊनच अस्तित्वात येते. निराकारता हा त्याचा स्वभाव नव्हे. कलेच्या माध्यमातून देखील साकार निसर्गाचेच दर्शन घडते. कलात्मक प्रतिभा निसर्गाला उल्लंघून अवास्तव कल्पना विलासात न रमता निसर्गाच्या स्वाभाविक नियम पकडते आणि हा नियम वास्तव सौंदर्याचा आविष्कार करतो. मानव प्रज्ञेमध्ये बुद्धी आणि प्रतिभा हे दोन घटक आहेत. ते परस्पर पूरक परस्पर पूरक आहेत. बुद्धी व प्रतिमा यांचे कार्य एकच, ते म्हणजे वस्तूंना आकार देणे. बुद्धीने विज्ञान आणि प्रतिमेला कला प्रतिमेने कला निर्माण होते. सौंदर्य व नियमबद्धता यांच्या तादात्म्याची उत्कट संवेदना प्रबोधन संस्कृतीवर अंमल गाजवत होती. कला व विज्ञान यांचे अधिष्ठान ही संवेदनाच बदल ही संवेदनाच बनली. लिओनार्दोची कला आणि वैज्ञानिक निरीक्षणे या प्रबोधनयुगीन विचारसरणीचेच आविष्कार होते. LEONARDO DA VINCI याचे निधन दोन मे पंधराशे एकोणीसमध्ये झाले. हे होते आजचे VYAKTIVISHESH LEONARDO DA VINCI. असेच काही वेगवेगळे VYAKTIVISHESH आणि वेगवेगळे कार्यक्रम ऐकण्यासाठी stay tuned to radio M P S C Guru. याचसोबत विद्यार्थ्यांना जर आता आम्हाला फीडबॅक द्यायचा असेल किंवा त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी आमचा व्हॉट्सॲपचा नंबर देखील आहे. आमचा व्हॉट्सॲपचा नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, म्हणजेच शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. याचसोबत विद्यार्थ्यांना जर ईमेल थ्रू त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी आमचा ईमेल I डीसुद्धा आहे. आमचा ईमेल I D आहे radio M P S C Guru S P at the rate Gmail dot com. या दोन्ही माध्यमातून विद्यार्थी त्यांची प्रतिक्रिया किंवा त्यांच्या काही शंका आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू शकतात. याचसोबत विद्यार्थ्यांना जर M P S C, U P S C आणि इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स रिलेटेड काही व्हिडिओज किंवा काही माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी आमचं यूट्यूबवर चॅनल देखील आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे स्पेक्ट्रम अकॅडमी. नक्कीच आमच्या चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.
तुम्हाला या आमच्या यूट्यूब पेजवर M P S C, U P S C आणि इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जसे की बँकिंग सारख्या परीक्षांविषयी भरपूर माहिती आणि भरपूर सारे वेबिनार्ससुद्धा अटेंड करायला मिळतील. नक्कीच आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.